संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सातारा जिल्ह्यातील बरड मुक्कामी विसावलाय. माऊलींच्या पालखी तळावर यावेळी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात बार्टी यांच्या वतीने संविधान दिंडीचं आयोजन करण्यात आलंय. याविषयी माहिती जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
जय हरी विठ्ठल. मी आता बरडमध्ये आहे आणि आज माऊलींचा पालखी सोहळा बरडच्या मुक्कामी आहे. ज्या पद्धतीनं आपण गेल्या 10-11 एपिसोड्सपासून बघतोय की वेगवेगळे उपक्रम माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सुरू आहेत. आज मी ज्या ठिकाणी आहे या ठिकाणी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधान दिंडी आत्ता माझ्यासोबत आहे. ही संविधान दिंडी महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं काढण्यात आलेली आहे. आता या दिंडीमध्ये नक्की काय आहे, याच्या आयोजनापाठीमागचा हेतू काय आहे, हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासोबत प्रकल्प अधिकारी आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रामध्ये. एकूणच आपलं नाव सांगा आणि या दिंडीच्या पाठीमागचा जो उद्देश आहे तो उद्देश आम्हाला सांगा.
माझं नाव दिलीप वसावे, मी जिल्हा प्रकल्प अधिकारी, सातारा जिल्हा. संविधान दिंडी जी आहे ती आपण दरवर्षी आपण ही आयोजित करत असतो. संविधानामधले जे मूलभूत अधिकार आहेत, मूलभूत कर्तव्य आहेत, त्याचा आम्ही प्रामुख्याने प्रचार आणि प्रसार करत असतो. त्याचा पाठीमागचा हेतू असा आहे की संविधानाचं महत्त्व सर्व जनसामान्यांपर्यंत पोहोचावं आणि आपले अधिकार काय आहेत हे संपूर्ण समाजापर्यंत पोहोचावे आणि लोकांना माहिती व्हावी, हा या पाठीमागचा बार्टीचा हेतू आणि उद्देश आहे.
हे वाचन तुम्ही करणार आहात, हे काय आहे आणि हे कोणत्या कशा संदर्भातली प्रतिज्ञा किंवा असं काही आहे का?
आता हे भारतीय राज्यघटनेचा जो सार आहे, म्हणजे संपूर्ण जी भारतीय राज्यघटना जी आहे त्याचा सार जो आहे तो प्रियांबलमध्ये आहे. त्याला आपण मराठीमध्ये उद्देशपत्रिका म्हणतो. तर आपण संपूर्ण वारकरी असतील, ज्या ज्या ठिकाणी आपले कार्यक्रम होतात त्या ठिकाणी वारकरी जमतात, आपले काही अधिकारी कर्मचारी असतात आणि हे आपण एक प्रियांबल सामूहिक वाचन करतो की भारतीय राज्यघटनेचा जो सार आहे, मेन उद्देश आहे, तो समाजापर्यंत किंवा वारकऱ्यांपर्यंत पोहोचावा, हा आपला उद्देश आहे. तर आपण तोच उद्देश घेऊन आपण या ठिकाणी सामूहिक वाचन या ठिकाणी करत आहोत.
आपण या ठिकाणी सामुदायिक भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करूया. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय संविधान, जय संविधान.
ही संविधान दिंडी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी बरडवरून.